श्री सोला नमस्कार आयच्या पत्रकार परिषदेतील खऱ्या अर्थान पहिले तुमचे सगळ्यांचे स्वागत करता आणि आयची पत्रकार परिषद जी, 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 जी आ, प्रेस कॉन्फरन्स हे घेऊया जो हेतू हा एक गेले आठ दहा दिस झाले असो वारंवार आम्ही हा उत्तर दिवचे ना असे हायन ठरले पण खऱ्या अर्थान माझ्या जे चिंतकांशरात गोयभरातले असले ते सांगितलेच असले खऱ्या अर्थान ताणी मला सांगलेशू खरी जे बारीकशी जस्टिफिकेशन दिवप गरज हा आणि कित्या एखादे परत परत त्यच गोष्टी रिपीट जातात कांत मेळणार तर तोच त्यच गोष्टी रिपीट जातात खऱ्या अर्थान एक खरे एक खरे एक खरं म्हटले तर ते खरंच दिसतात कारण ऑपोजिशन रिएक्शन येणार ते पत्तेपर्यंत देखून आज तुमच्या मुख्य एक खास घडणेचे जी आमची माझ्या पर्सनल लाईफात अटेच हा ह्याचे स्पष्टीकरण दिवस भागी राजकारणात आले त्यांना खऱ्या अर्थान एक नाव लोकां लोकांमध्ये लोकांच्या काळजापणान सांगेकरांच्या जागा टायम गे पूण आयज तीन चार दिस पहिली म्हजें एक फॅमिली फंक्शन म्हणजे म्हज्या डॅडीच्या भयणीच्या चेड्याचे लग्न आशिले आता आम्ही हिंदू भावांना तुमचे आमचे लोकांची जी हळद हळद आसता आमी कॅथलीक रोस अशें रोसाच्या दिसाक एक गेट टुगेदर रोस जाऊन एक जा। गेट टुगेदर आले आणि ते गेट टुगेदर करताना सगळे आमचे फॅमिली म्हणजे लंडनात असले कजन असलेले म्हणजे फॅमिली डॅडीची बॉईन डॅडीचे भाव सगळे गोयात आयले आणि आम्ही सगळे आमचे चुलत भाव सगळे आम्ही करताना एक रातचे आमचे गेट टुगेदर आले आणि का खेळतरी आम्ही फॅमिली एक आस्ता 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 एक कोण तरी आम्ही नाचताले आणि हा नाचता असता आमच्याच पण म्हणजे माझ्या कजनात पण एक व्हिडिओ काढला असतो खेळतरी तो दुसऱ्या ग्रुपात घातला असतो म्हणजे तो किती आता तुम्ही कितलेसे आमचे काउन्सिलर आमचे पंच असतील कुठे पिकनिके कोयतात कुठे नाचतात म्हणजे कितलेसे व्हिडिओ आहेत सोशल माध्यमात आम्हाला दिसली पडतात पण त्या इश्यू येणार झालो ना पण फक्त मेशू डिकॉस्टाचा एक व्हिडिओ जो नाचता पण मला खबर ना स्वतः का काउन्सिलर झालो राजकारणात आलो त्यांना मला केव्हा कोणी सांगू ना की तुम्ही राजकारणात आल्यानंतर पॉलिटिक्स आल्यानंतर नाचपाक जायना म्हणून ह्यो गोष्टी आणि ह्यो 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 गोष्टी मला केव्हा सांगूत ना मला राजकारणात येतात येतात त्यांना सांगलेलं आहे मेशू लोकांचे वाईट करपाक जाय कोणाचे पाड घालव लोकांचे रिव्हेज काढप लोकांना सोदव लोकांचे नका असले किती जायना ह्यो होष्टी आम्ही शिकयल्यो जाता लोकांचे बरे जायना व्हाट स्वताक इतकी बंधनं घालप की न्याय लग्नाला काजरात हे नाचता तो व्हिडिओ आयज सोशल माध्यमाचेर व्हायरल करून काही ऑपोजिशन लोक हा एक फायदो घेवचो प्रयत्न करतात परत एक फावटी सांगलेले आह हे जे कोण करता ह्या लोकांनी स्वतः आपण काय गुच्छ भर मारून लोकांचे उगे म्हणतात थिंग पाया गाडी सोडवली हा आणि त्यांना हँडिकॅप करून घरात बसवलेली हा ही परिस्थिती आमची हा हे पिऊन गाडी आकड्या तिकडून रस्त्यात पडतात अशी आमची परिस्थिती बिकट परिस्थिती आणि हे लोक आमचं व्हिडिओ ग्रुपान घालतात कसलो आहे एक कौन्सिलर नाचो ना हे कोणीच सांगला आय ऑल्शो माय पर्सनल लाईफ अ पॉलिटिशियन अ सोशल एक्टिव्हिस्ट पण त्याचबरोबर हांव माझ्या पर्सनल लाईफा भीत थोडशो गोष्टी फ्रीडम मुबा हे लोकांनी अंडरस्टेड हे ऑपोजिशन लोकांनी अंडरस्टेंड जाऊची गरज हा आणि हा दुसरे दुसरे सांगपाक सोदता की हे जे लोक हा हे फक्त लोकांनी चिंतपाची गरज हा सांग्या सात पंचायती सात पंचायती कितलेशे पंच कितलेशे दाई दहा कौन्सिलर फक्त मेशुरी गोष्टात लोकांनी चिंतपाची गरज आहे आम्ही केन्नाच जी सत, लोक सत्तेला हांच्या शरण घेण्यात गेले ना हांगा सरेंडर घेण्यात झाले ना आणि हाच्या मुखार जावचे ना पण आम्ही सरेंडर जायना आमकां हिस्ट्री शिकर करपाचो प्रयत्न झालो तडीपार करपाचो प्रयत्न झालो सगळ्यो हो, गोष्टी झाल्यो आता लास्ट तुम्ही ह्या पातळीचे येयले काय कितें कि की मॅशूच्या खंय तरी बदनामी करप मॅशू खंय तरी पर्सनली डिफेम करप मॅशू पर्सनल इश्यू घेऊन डिफेम डिफेम करप आणि हांव प्रेस कॉन्फरन्स किद्या घेता भावाच्या भाव भयणान खऱ्या अर्थान आयज म्हाका सांगपाक दिसता की अशें आयकूंक येता तांच्या त्या साईडतर ऐकूक येतात की तांची जी आय टी सेल हा गव्हर्नमेंट म्हणणं हा आय टी त्यांचं आय टी जे कम्प्युटर मोबाईल घेऊन बसतात व्हॉट्सअप घेऊन हे लोक इतक्या लेवलचे पावलेले हा की की फाल्या खुंत कोणाचे व्हिडिओ कोण किती तरी बियर मारता आणि किती करता आणि कसलोय व्हिडिओ म्हणजे तोंड सुद्धा करून लावपाक फाटी पुढे सरचे ना जरी म्हणजे फॅमिलीच्या फंक्शनाचा फोटो व्हिडिओ हे लोक असे ते सर्क्युलेट करता की हा कोणाला जितो मारल्या भाषेन आज देशा भीत रेप जो एक चेडवाक मारले गेले एक उत्तर वत्तर काढपासून आज एक मनशाक द आमच्या फॅमिलीच्या फंक्शन जरी एक मे नाचले तो व्हिडिओ काढून काउन्सिलर कस कौन्सिलर असे अशी भाषणं जे करता लोक पण ते लोकांनी स्वतःचे रूप नी आरश्या मातून की आपण खैला एक चिकल्यान भुकरा सारख्या लो लोळात आणि दुसऱ्या नवोव भता लक्षात घेऊन मेशून काम असताना सांगेच्या पुलाचे केला असं काम केला रस्त्याचे के काम असताना सांगेच्या गरीब जनतेच्या आय आय टीच्या कामात ते शेतकऱ्या बरोबर केला असले हा थर्ड क्लासपणा केली ना नीच काम कामं केली ना आणि खऱ्या अर्थान जे काहीच मेळना कोर्टात केश हलच उरना कोर्टाच्या केशो बाहेर मारता आणि एक साधी केस कोर्टात धरना मेशूचे नाव कसे बदनाम करप हे आज षडयंत्र काढपलेले आहे महाराय वर्ष दिसता इतले पंच इतले कौन्सिलर सगळे लोक असताना फक्त मेशू किती हा काय करपच ना बारीक बारीक म्हणजे गोष्टी घेतात फक्त सोशल मिडिया भोवडय काही लोक आपल्याच फेसबुकचे गोवा न्यूज आणि प्रेस म्हणतात आपलोच न्यूज घालता तातून माझ्या न्यूज काहीच्या काय घालता सर्कुलेट स्क्रीनशॉट सर्क्युलेट करता आणि नाव बदनाम जाता एक न्यूज चॅनल चॅनलच ना फेसबुकची पेज त्या पेजीचे नाका असलेले न्यूज घालतात आणि एक कोण तरी कौन्सिलर म्हणतात माझ्या कौन्सिलर नाच म्हटलं नाचोय काय विचारपूक आणि हा सांगेकारांना विचारपूर जे लोकांनी निवडून दिला आय सुद्धा सगळा तकली सभला कळपे काहीच काम ह केले ना पण इतकीच भिरांक दिसता की हे लोक जे आहात हे लोक फाल्या खंयच्याय थरार वचपूक शकता माझी बदनामी करण कांयच मेळना मिळणार कायम जायना हे फक्त खंयचे ठरार असपाक शकता की बाबा मेशूक कसो बदनाम करपाचो आणि खंयच्या व्हिडिओ कडून म्हजे तोंड लावपाक शकता हे बारीक व्हिडिओ आज आमदार किदें आयले

म्हणून तो व्हिडिओ काढून दुसऱ्याक धाडप आणि ही आमची संस्कृती काय म्हणत मला खबर ना, ना, ना हा जर ते वाईट माफी मागपी पण वाईट करताना मजे काहीशा काय उलय ना कापता मेशून चोरला आयला आपण लुटला ते बाहेर काढा असली नाटक करणार का इतले मागतात सगळ्यांना